नमस्कार, मी गणेश मानकर इग्नाइट अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना पुन्हा कंत्राटी पद्धतीने नोकर भरती करण्यासंदर्भातला GR नुकताच प्रसिद्ध झालेला होता. आता ज्यावेळी हा GR आला त्यावेळी बेरोजगार जे उमेदवार होते, सुशिक्षित तरुण ज्यांच्यामध्ये काम करण्याची क्षमता आहे आणि जे काम करण्याची इच्छा बाळगून आहेत, मग त्यांची अशी मागणी होती की आम्हाला तुम्ही पहिले संधी द्या आणि त्याच्यानंतर आमच्यानंतर जे काही उरेल तर तुम्ही दुसऱ्यांना संधी देऊ शकतात. आणि यामुळेच उमेदवारांकडून याच्या संबंधीचा मोठा विरोध देखील होतो आहे. मग हा GR आता रद्द होऊ शकतो का, त्याच्या संबंधी पण एक न्यूज जी आहे तर ते नुकतीच आलेली आहे, त्याच्या संबंधीची माहिती आता आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात आधी बघूया की हा GR आलेला होता. हा GR आपल्याला पाहायला मिळतो बघा, दहा जून दोन हजार पंचवीस रोजी जो होता तर हा GR इथं झालेला आहे. बघा, शासकीय निमशासकीय सेवानिवृत्त अधिकाऱ्यांच्या सेवा करार पद्धतीने विविक्षित कामांसाठी घेणे, हा मुख्य GR होता. गट अ आणि गट ब ह्याच दोन संवर्गांसाठी भरायचा होता. क आणि ड साठी ते कंत्राटी पद्धतीने भरणारच नव्हते. तरी देखील उमेदवारांची मागणी होती की याच्यामुळे आमच्या आगामी जे परीक्षा होऊ शकतात त्याच्यावर मे बी परिणाम होऊ शकतो, अशी उमेदवारांकडून जे आहे तर ती शंका व्यक्त केली जात होती. त्याच्या संबंधितच आज एक नवीन अपडेट जी आहे याच्यामध्ये आलेली आहे. बघा, निवृत्त अधिकाऱ्यांना कंत्राटी पद्धतीने घेण्याचा निर्णय रद्द करा, मुख्यमंत्री मुख्य सचिव यांना बजावली कायदेशीर नोटीस. नेमकं हे प्रकरण काय समजून घेऊया. राज्यात नोंदणीकृत बेरोजगारांची संख्या पंधरा लाख आहे, म्हणजे नोंदणी केलेली बरं का. असे खूप सारे उमेदवार आहेत की त्यांना माहितीच नाही की नोंदणी करावी लागते किंवा काहींनी नाहीच केलेली, म्हणजे हा आकडा जास्तही असू शकतो. असताना सरकार तरुणांना संधी देण्याऐवजी निवृत्त अधिकाऱ्यांना पुन्हा कंत्राटी पद्धतीने कामावर घेत आहे. हा बेरोजगारांवर अन्याय असून या कंत्राटी पद्धतीचा निर्णय तातडीने रद्द करावा व तरुणांना तिथे रोजगार उपलब्ध करून द्यावा, अशी कायदेशीर नोटीसच महाराष्ट्र राज्य स्वयं रोजगार सहकारी सेवा संस्थेने मुख्यमंत्री मुख्य सचिव यांना जी आहे तर ती बजावलेली आहे. त्यांचं म्हणणं आहे की ऑलरेडी पंधरा लाख उमेदवार बेरोजगार आहेत, तेही नोंदणीकृत, तर त्याच्यामध्ये तुम्ही त्यांना कशाला घेतात, पहिले यांना संधी द्या, त्यांना तर ऑलरेडी त्यांचं काहीतरी पेन्शन वगैरे काहीतरी चालूच राहणार आहे. या उमेदवारांना हातात काहीच पैसा नाही, तर यांच्यासाठी जे आहेत तर ते तुम्ही काही केलंच पाहिजे. राज्यात प्रत्येक जिल्ह्यात सरकारी सेवा नियोजन कार्यालयामध्ये विविध क्षेत्रातील गुणवत्ता प्राप्त असलेले सरासरी सोळा ते वीस हजार नोंदणीकृत सुशिक्षित बेरोजगार तरुण तरुणी आहेत. राज्यभरात ही संख्या पंधरा लाखांच्या घरात आहे. शासनाचे छत्तीस विविध प्रकारचे विभाग आहेत. या विभागातून राज्य कारभार सुरू करतं. यामध्ये नव्या दमाच्या सुशिक्षित बेरोजगार तरुणांना संधी देणे हे शासनाचे धोरण आवश्यक आहे, परंतु शासन मात्र ठरवून निवृत्त अधिकाऱ्यांना पुन्हा संधी देत आहे. यामधील त्यांची भूमिका गुलदस्त्यात आहे. प्रशासनातील वरिष्ठ अधिकारी मात्र हे ठरवून करतात.
यामुळे शासनाने हा निर्णय तातडीने रद्द करावा असे आम्ही नोटीसद्वारे बजावले आहे, असेही त्यांनी पुढे सांगितलेले आहे. जर सरकारने हा निर्णय नाही रद्द केला, त्यांनी पुढेही सांगितलेले की आम्ही बेरोजगारांना सोबत घेऊन याविरुद्ध राज्यभरात आंदोलन उभं करू. तुम्हाला आठवत असेल मागे काही एक दोन वर्षापूर्वी सरकारने असं ठरवलं होतं की आपण कंत्राटी पद्धतीनेच भरती करूया थोड्या दिवसांसाठी. त्यावेळी पण उमेदवारांकडून खूप मोठ्या प्रमाणावर विरोध झाला आणि त्याच्यानंतरच ठरलं की आता कंत्राटी पद्धत ही बंद करायची. आता पण उमेदवारांनी याचा विरोध करणं गरजेचं आहे, कारण की अशा पद्धतीचे जे कंत्राटी स्वरूपाचे जे काही येतात तर त्याच्यामुळे जे सुशिक्षित तरुण बेरोजगार असतात तर त्यांच्यावर मात्र नेहमीच अन्याय जो आहे तर तो होत असतो. तसेच राज्यातील सेवा नियोजन कार्यालयातील सुशिक्षित बेरोजगारांची प्रचंड यादी व शासकीय कामांमध्ये निवृत्त लोकांना कसे प्राधान्य दिले जाते हा विरोधाभास समोर आणला जाईल असा इशाराही त्यांनी जो आहे तर तो संघटनेने जो आहे तर तो दिलेला आहे. आगामी काळात याच्या संबंधी खूप मोठ्या प्रमाणावर विरोध आपल्याला दिसू शकतो. मे बी सरकार हा जो निर्णय घेतलेला आहे मे बी काही कालावधीनंतर माघारही घेऊ शकते विरोधानंतर, पण आपला विरोध हा करणं गरजेचंच आहे. तुम्हाला या संबंधी तुमची भूमिका काय आहे, तुमचं मत काय, कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ तुमच्या त्या मित्रांपर्यंत देखील शेअर करा. त्याला देखील सरकारी नोकरीची गरज आहे, परंतु या असल्या निर्णयांमुळे त्याला संधी भेटण्यामध्ये काही प्रॉब्लेम येत असेल तर त्याला देखील शेअर करा आणि त्याला सांगा की हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही माहिती जी आहे तर ती पोहोचली पाहिजे. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.